बातमी आहे कायदेविषयक मार्गदर्शन शिबिराची. राष्ट्रीय श्रमिक आघाडी महाराष्ट्र राज्य आणि पिंपरी चिंचवड वकील संघटना यांच्या वतीने कायदेविषयक मार्गदर्शन शिबिर तसेच नूतन कार्यकारिणीचा सत्कार समारंभ रविवार दिनांक 11 डिसेंबर 2022 रोजी सावित्रीबाई फुले सभागृह, पिंपरी येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आली. यावेळी वकिलांना नवीन संधी या विषयावर ॲडव्होकेट वारुंजीकर यांनी मार्गदर्शन केले. यावेळी राष्ट्रीय श्रमिक आघाडीचे संस्थापक अध्यक्ष कामगार नेते यशवंत भोसले, ॲडव्होकेट डॉक्टर राजेंद्र अनभुले, ॲडव्होकेट प्रशांत क्षीरसागर, नवनिर्वाचित अध्यक्ष ॲडव्होकेट नारायण रसाळ, उपाध्यक्ष ॲडव्होकेट जयश्री कुटे, माजी अध्यक्ष ॲडव्होकेट सुशील मंचरकर, ॲडव्होकेट सुहास पडवळ, ॲडव्होकेट औदुंबर खोडे पाटील, ॲडव्होकेट विलास कुटे, ॲडव्होकेट दत्ता साळवी आदी उपस्थित होते. काय म्हणालेत ॲडव्होकेट वारुंजीकर, पाहुयात.
माझ्या सगळ्या पिंपरी चिंचवडमधल्या वकील मित्रांनो, माहिती आणि ज्ञान याच्यात फरक आहे. माहिती ही माहिती असते जी इकडून तिकडून गोळा करून मिळू शकते. ज्ञान जर का घ्यायचं असेल तर राष्ट्रीय श्रमिक आघाडी आणि पिंपरी चिंचवड वकील संघटनेने आयोजित केलेल्या अशा कार्यक्रमात यावं लागतं. एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं कौतुक करायला पाहिजे. मला असं वाटतं की कायदा विषय वृक्ष आहे, पण तो ज्यावेळेस चर्चा रूपाने येतो त्यावेळेस तो ऑटोमॅटिकली चांगला समजला जातो. काय झालंय लक्षात ठेवा. ॲडव्होकेट सुशील मंचरकरांनी त्यांच्या प्रास्ताविकामध्ये सांगितलं, दर वर्षाला 150 ते 200 वकील या ठिकाणी येत आहेत. प्रत्येक दिवशी, प्रत्येक वर्षाला 200 वकील आपल्याकडे येत आहेत. पण मंचरकर साहेब, जर आपण कोविडची पार्श्वभूमीवरती जर का इंटेक जर बघितला तर हे जे आलेले एक 600 वकील आहेत अंदाजे, त्यांच्यापैकी कुणीही कॉलेजमध्ये फारसं सहभागी झालेलं नव्हतं. मग ज्याला कोविड बॅच म्हणतो, अशा प्रकारच्या कोविड बॅचला ट्रेनिंग देण्याची जबाबदारी आपलीच आहे. त्यामुळे नारायणराव, ही जी कोविड बॅच आहे की ज्यातले 600 वकील आपल्याकडे आलेले आहेत, ज्यांना दुर्दैवानं कॉलेजमध्ये शिकता आलेलं नाहीये, ज्यांना इच्छा असून सुद्धा कॉलेजच्या ऍक्टिव्हिटीमध्ये सहभागी होता नाही आलेलं, त्यांच्याकरता आपल्याला संधी उपलब्ध करून दिली पाहिजे. तर अशा प्रकारचं नित्य नियमानं दर महिन्याला एक लेक्चर सिरीज तुम्ही चालू करावी. आपण कुठेतरी मगाशी म्हटलं की आमचा तालुका बार आहे, मला वाटतं सुहास पडवळ साहेबांनी सांगितलं, तालुका बार सारखा आहे. तालुका बार सारखा दौंडचं उदाहरण देतो, पुणे जिल्ह्यामधला दौंड बारनी स्वतःची ऑनलाईन लेक्चर सिरीज घेतली, त्यांनी त्यांचं युट्यूब चॅनल केलंय. वकील केव्हाही त्याच्या सवडीनं त्या युट्यूब चॅनलवरती जे लेक्चर आहे तो लेक्चर अटेंड करू शकतो. दौंडच्या पार्श्वभूमीवरती जर तुलना करायची झाली तर पिंपरी चिंचवड बार हा सधन बार समजला जातो. संख्यात्मक, गुणात्मक, आर्थिक दृष्टिकोनातून पिंपरी चिंचवड बार हा त्याच्यापेक्षा काही पावलं तर नक्की पुढे आहे. मग असं जर असेल तर पिंपरी चिंचवड बारचे युट्यूब चॅनल आणि त्याच्यावरती लेक्चर सिरीज का नाही करता येणार?
आपल्याला पुढची पिढी तयार करणं ही आपली जबाबदारी आहे आणि या सगळ्या जबाबदारीतून आपल्या लक्षात येतं, what is our ultimate commitment? Ultimate commitment म्हणजे न्यायाधीश साहेबांच्या समोर उभं राहिल्यानंतर काम करणं हे एक आपलं कर्तव्य झालं, पण अल्टिमेट कमिटमेंट आपल्या पाठीमागं जो उभा असतो ना, जो सामान्य पक्षकार आहे, त्याच्याबरोबर आपली बांधिलकी असते. ती बांधिलकी जर लक्षात ठेवली तर त्याच्याकरता स्वस्त, सुलभ, जलद असा जर न्याय द्यायचा प्रयत्न केला तरच तो माणूस इथे येणार आहे, तरच ही व्यवस्था टिकणार आहे. आणि म्हणूनच आता संपवायची वेळ झाली. 29 मिनिटं 46 सेकंद, मला 30 मिनिटं दिलेली होती, त्यामुळे मिनिमम 30 मिनिटं मी नक्की बोलणार असं सांगितलेलं होतं. आपल्या सगळ्यांच्या कारकिर्दीला भरभरून शुभेच्छा. उर्वरित आयुष्यभरामध्ये परत भेटूच, केव्हा भेटू मला माहिती नाही, परंतु नक्की भेटू. कदाचित या व्यासपीठावरती भेटू, कदाचित श्रमिक आघाडीच्या भेटू, कदाचित पिंपरी चिंचवड बारच्या भेटू, किंवा आमचा मित्र मंचरकरांनी मला अक्षरशः ओढून आणलं, त्यामुळं कदाचित त्यांनी सांगितल्यानंतर दुसऱ्या एखाद्या कार्यक्रमात भेटू. तोपर्यंत आपल्या सगळ्यांच्या कारकिर्दीला उज्ज्वल कारकिर्दीसाठी भरभरून शुभेच्छा. धन्यवाद.
यशवंत भोसले यांनी आपल्या भाषणात काय भावना व्यक्त केल्यात पाहुयात.
ज्येष्ठ विधिज्ञ डॉक्टर श्री उदयजी वारुंजीकर साहेब यांच्या सानिध्यात गेली 3-4 महिने आल्यानंतर एक अभ्यासू व्यक्तिमत्व, माझ्या त्यांच्याकडे जवळजवळ 4 ते 5 मॅटर आहेत. कोर्टासमोर उभं राहिल्यानंतर बॉडी लँग्वेज कशी असावी, कोर्टसुद्धा त्या समोर उभे राहिल्याबरोबर सरसावून असं पुढं कुतूहलानं त्यांच्याकडे बघत बसतं आणि ऐकण्याच्या आविर्भावात असते, काय काय आता आपल्याला ऐकायला मिळणार आहे. इतरही वकील त्या ठिकाणी जमतात. नक्की आता सरांचं आर्ग्युमेंट काय असणार आहे हे पाहताना खरंच एक महाराष्ट्राचा आणि पुण्याचा एक सुपुत्र मुंबईसारख्या उच्च न्यायालयामध्ये आपल्या पुण्याचा नावलौकिक त्या ठिकाणी उजळून काढतोय आणि बाकीचे सगळे वकील, ज्येष्ठ वकील सगळे सुद्धा असे शांत बघत असतात. हे बघताना कौतुक वाटतं आणि मग वाटलं की एवढ्या वेळा भेटलो सरांना, एकदा संधी आपल्या बारच्या माध्यमातून इथं बोलवून त्यांनाही दोन शब्द काय आहेत सर हे बारला कळावं आणि आमच्याही ज्ञानात थोडीशी भर पडावी म्हणून आजचा हा घाट घालताना आत्ताच 1.5 महिने 2 महिन्यापूर्वी आदरणीय राजेंद्र अणभुले सरांना आम्ही भेटलो. ते माझं नवीन कामगार कायद्याचं धोरण जे केंद्र सरकारचं चालू झालेलं आहे, MRTU act आणि इंडस्ट्रियल डिस्प्यूट ॲक्ट ह्या सर्व कायदे एकत्र करून 4 कोडमध्ये आता नवीन कामगार कायदे येऊ घातलेले आहेत. केंद्र सरकारनं मंजुरी दिली, त्याला राष्ट्रपतींची स्वाक्षरी झालेली आहे. अनेक राज्यांमध्ये त्याची इम्प्लिमेंट झालेली आहे, महाराष्ट्रात ते लागू करू नये असा माझा आग्रह एक कामगार चळवळीतला नेता म्हणून होता. त्या माध्यमातून मंचरकर सरांच्याच माध्यमातून त्यांना भेटण्याची संधी मिळाली आणि त्यांनी मला एका शब्दात आश्वस्त केलं की ही घटनेची पायमल्ली होत आहे, हा कायदा येऊन हे लढता येईल आपल्याला यासाठी, आणि थोडा दिलासा मिळाला. मी 13 दिवस उपोषण केल्यानंतर मला आठवतं वारुंजीकर सर तर त्यावेळेस आले, त्यांनी मला दिलासा दिला. माझ्या उपोषणाला ते आलेले बघून महाराष्ट्रातल्या बऱ्याच राजकीय मंडळींचं सुद्धा कान टवकारले की काहीतरी गडबड मोठी होणार आहे. आपण दोघं आल्यानंतर आज जवळजवळ 4 महिने झाले उपोषण होऊन, परंतु त्या दस्तक देत आहेत ते कायदे बॉर्डरवर महाराष्ट्राच्या, परंतु तुम्ही दोघं आल्यामुळं ते कायदे आतमध्ये इम्प्लिमेंट करायला सरकार धजवत नाहीये, हे मात्र मी तुम्हाला मुद्दा म्हणून सांगेन. मध्यंतरी झाला असं 29 वर्ष सर मी या चळवळीत काम करतो आहे. जवळजवळ 47 औद्योगिक न्यायालय आणि कामगार न्यायालयात कंपन्यांच्या केसेस पेंडिंग आहेत. नुसत्याच तारखावर तारखा, तारखावर तारखा, 16-17 वकील त्याच्यामध्ये काम बघतायत आणि मी वैतागलो होतो. म्हटलं हे काय चाललंय, 8-8, 10-10 वर्ष झाली तरी निकाल लागत नाही. म्हणून मी तिथल्या औद्योगिक न्यायालय वर्ग 1 जजेसना विनंती केली की मला 5 मिनिटं जेवणाच्या वेळेत आपली पाहिजेत, भेटायचंय मला. मग त्यांनी सांगितलं की काय विषय आहे, तर म्हटलं अशा अशा निकालाच्या बाबतीमध्ये विलंब होतो आहे, तर मला जरा वेळ पाहिजे. तर ते म्हटले आम्ही सगळे जेवण करताना एकत्र येतो, कामगार न्यायालय आणि औद्योगिक न्यायालय, त्यावेळेस तुम्हाला आम्ही 10 मिनिटं देऊ. तर त्यांना माहीत होतं बऱ्यापैकी ह्याच्याच भरपूर केसेस आहेत. तर मी भेटायला गेलो त्यांना, दुपारी जेवणाच्या वेळेस मला बोलवलं आणि मी त्यांना सांगितलं, माझ्या केसेसची यादी दिली. म्हटलं अहो कामावरून काढताना सस्पेंडची नोटीस दिली जाते, चार्जशीट दिलं जातं आणि 3 इन्क्वायरीमध्ये बडतर्फ पण करून टाकलं जातं. ही प्रक्रिया 5-6 दिवसातच पूर्ण होते आणि त्याला परत घेण्यासाठी 10-10 वर्ष चकरा मारावं लागतात कोर्टामध्ये. 6 दिवसात हाकललं जातं आणि घ्यायला मात्र 10-10 वर्ष लागतायत. काय करू मी? मग मी त्या केसेसचा पाडा सगळा ते लिस्टच त्यांना दिली. मग त्यांच्या लक्षात आलं हा सगळा हे चालू आहे. मग त्यांनी त्याच वेळेस, अर्थात सर नव्हते, इतर जे वकील होते, माझे वकील आणि कंपन्यांचे वकील, ह्यांना बारमधनं बोलवून घेतलं. मला वाटतंय पहिलंच उदाहरण असेल तुमच्या कोर्टातलं. आणि त्यांना सांगितलं की बघा, हे तुम्ही लोक तारखावर तारखा घेता आणि इथं कामगारांचे नेते आणि ते कामगार बाहेर ताटकळत वर्षानुवर्ष वाट बघत बसतात. तर जे काय आमच्या समोर पुरावे आलेत त्याच्या आधारावर आम्ही निकाल देऊन टाकू, आता आम्ही वाट बघणार नाही. त्याचा राग आला वकिलांना माझ्याबद्दल. बाहेर गेल्यानंतर म्हणले, भाऊच्या आता केसेसला आपण धक्काच लावून टाकू सगळे मिळून. आणि बारनं मिटिंग घेतली आणि माझ्यावरच बहिष्कार टाकला. हा, म्हणले ह्याच्या केसेस कुणी घ्यायच्या नाहीत. अहो, काही तर कामगार नेते सुद्धा त्या मिटिंगला होते. मलाच धक्का बसला, म्हणले हे काय प्रकार आहे. आणि माझे सगळे बाड पैसे घेतले ते नाही दिले, पण बाड मात्र मला परत देऊन टाकले. म्हणले आमचं ठरलंय तुझ्या केसेस चालवायचं नाही म्हणून. आता ह्या सगळ्या केसेस घेऊन मी करू काय? मग हा युवा नेता आम्हाला काम वकिलांचा मिळाला. त्यांना रिक्वेस्ट केली, 6 महिने कसे तरी घालवले आणि मग त्यांना आम्ही विनंती केली, आता गेली 3 वर्ष, आता 2.5-3 वर्ष ते काम माझ्या केसेसचे बघतायत. तर मी तुम्हाला सांगू का, परवा दिवशी राष्ट्रपतींचं भाषण मी ऐकलं, खरंच बोलल्या त्या, या जगात 3च देव आहेत. एक गुरु शिक्षण देतो तो गुरुजी, तो देव आहे. दुसरा आजारी पडलो, ठणका लागला, मृत्यूच्या तडफड्यानं विवळत राहिला की इंजेक्शन देऊन तेवढ्यापुरतं का होईना रिलीफ देतो, सर्जरी करतो, बरा करतो तो डॉक्टर. आणि तिसरा देव म्हणजे वकील. सगळ्या संकटात मी एक उदाहरण आहे. हजारो जे जे तुमचे आशील आहेत ते तुम्हाला देवच मानत असतात. माझी विनंती आहे, ते कधी आले ना तर रागवत जाऊ नका त्यांच्यावर. खूप मी अनुभवतो, चिडचिड होते ना तुमची पण, किती जणांना उत्तर देत राहणार, चिडचिड होते, खूप कंटाळलेला असतो तो तारखावर तारखा मारून. माझी एक विनंती आहे, तारखावर तारखा घेऊन केस लांबवण्यापेक्षा दनादन कोर्टासमोर भांडून निकाल घ्या. दनादन तुमच्याकडे आशील वाढत जातील, म्हणतील चला साला निकाल मिळतो. नाहीतर दुर्दैवानं काय होतं माहीत आहे का, सरांनी सांगितलं शाखेमधले न्यायाधीश तिथं बोलवतात, ज्याचं चांगलं वाटतं त्याला न्याय देतात, ज्याचं बरोबर नाही वाटत त्याला फटके देऊन न्याय द्यायला लावतात आणि तिथल्या तिथं निर्णय होतात. असं नको व्हायला, कारण आमच्यासारख्यांचा विश्वास न्यायालयावर आहे. आणि त्याच्याही पुढे जाऊन सांगू का, सगळ्यात वाईट देशामध्ये सगळ्यात जास्त केसेस कुणावर चालू आहेत माहिती आहे का? सरकारवर, शासनावर. कारण सगळ्यात जास्त अत्याचार कोण करत असेल तर सरकार आणि ब्युरोक्रॉसी. IAS, collector, commissioner, साला त्यांच्यासाठी सारखा निकाल लागला तर पटकन घरं पाडायला घुसतात. परंतु अशिलाच आमच्यासारखा लागला, आम्हाला बंधनकारक, जाऊ दे हायकोर्टात, जाऊ दे सुप्रीम कोर्टात. आणि सुप्रीम कोर्टात सुद्धा निकाल, कंटेमला सुद्धा कलेक्टर घाबरत नाहीत, कंटेम दाखल आहेत. मला वाटत नाही महाराष्ट्रातला सर माझ्याकडून कुठला न्यायालय सुटलंय. सगळीकडे केसेस आणि वाट बघत बसतो. माझ्या आयुष्यातली 80% प्रवास हा कोर्टाच्या चकरा मारण्यात चाललाय. माझ्यासाठी तुम्हीच दैवत आहात, तुम्हीच देव आहात, पण तुम्ही न्याय मिळवून देऊ शकता हा माझा ठाम विश्वास आहे. तुम्हाला एक खात्री आहे, तुमच्या दारात आल्यानंतर मला न्याय मिळेल.
ॲडव्होकेट प्रशांत क्षीरसागर, ॲडव्होकेट राजेंद्र अनभुले, ॲडव्होकेट सुशील मंचरकर यांनी आलेल्या पाहुण्यांचे स्वागत केले, तर सूत्रसंचालन ॲडव्होकेट सुहास पडवळ यांनी केले. आभार ॲडव्होकेट श्रद्धा मंचरकर यांनी मानलेत. कार्यक्रमात संघटनेचे पदाधिकारी, सदस्य, वकील मोठ्या संख्येने उपस्थित होते. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी भानुदास हिवराळे यांनी.
आता भारतामध्ये जर आपण बघितलं तर प्रेसिडेंट हे तीन प्रकारचे आहेत. नंबर 1 ओरिजिनल प्रेसिडेंट, नंबर 2 ऑथॉरिटेटिव्ह प्रेसिडेंट आणि नंबर 3 पर्सुएसिव्ह प्रेसिडेंट. आता वकिली करत असताना ओरिजिनल म्हणजे काय, ऑथॉरिटेटिव्ह म्हणजे काय आणि पर्सुएसिव्ह म्हणजे काय हे आपल्याला बघावं लागेल. एक 2 मिनिटांमध्ये मी याचा परामर्श घेऊन उर्वरित भागाकडे येईल. सर्वोच्च न्यायालयाने किंवा उच्च न्यायालयाने एखाद्या प्रकरणामध्ये कायदा जर प्रथमतः डिक्लेअर केला असेल, पहिल्या वेळाच जर कायदेविषयक भाष्य केलं असेल तर त्याला आपण ओरिजिनल प्रेसिडेंट असं म्हणतो. मी एक उदाहरण देईल डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्टचं, आत्ता डॉक्टर वारुंजीकर सरांनी सांगितलं त्यावरून. 2005 साली हा कायदा आला आणि 26 ऑक्टोबर 2006ला डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्ट महाराष्ट्रामध्ये लागू झाला. रूल्स आल्यानंतर कलम 37 प्रमाणे. या कायद्याच्या कलम 2 मध्ये एक व्याख्या आहे रिस्पॉन्डंटची. Respondent means any adult male person who is in domestic relationship with the aggrieved person against whom the complaint has been filed under the act. आणि त्याला एक प्रोव्हायझो आहे आणि तो प्रोव्हायझो असा म्हणतो, provided that wife or a female having relationship in the nature of marriage.
Can file complaint against husband or relatives of the male partner. अशी ही व्याख्या कलम 2Q मध्ये या 2005च्या ॲक्टची आहे. आता relationship in the nature of marriage म्हणजे काय, लग्नासारखे संबंध म्हणजे काय, हे या कायद्यामध्ये कुठेही देण्यात आलेलं नाही. या कलम 2Q मध्ये सुद्धा त्याचं एक्सप्लेनेशन नाही, स्पष्टीकरण नाही आणि शेड्यूल किंवा रूल्समध्ये पण त्याबद्दल काहीही भाष्य नाही. 2010मध्ये सर्वोच्च न्यायालयाने एक प्रकरण निकालात काढलं. एखादी महिला ही लग्न न करता जर पुरुष जोडीदाराबरोबर लग्नासारख्या संबंधाप्रमाणे राहत असेल तर ती या कायद्याच्या कक्षेत येईल का, याबद्दलचा निकाल सर्वोच्च न्यायालयाने 2010 साली वेलुसामी खटल्यामध्ये दिला. आणि या वेलुसामीच्या खटल्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की जर चार गोष्टींची पूर्तता झाली तर लग्न न करता सुद्धा एखादी महिला आपल्या पुरुष जोडीदाराच्या विरोधामध्ये या कायद्याच्या कलम 12 अंतर्गत अर्ज दाखल करू शकते आणि तिला अंतरिम आदेश जर हवा असेल तर कलम 23 अंतर्गत ती तसा अर्ज दाखल करू शकते. आणि या चार शक्यता किंवा या चार पूर्तता काय? Number 1, both should be major, दोघंही सज्ञान असले पाहिजेत. Number 2, both should be unmarried, दोघंही अविवाहित असले पाहिजेत. Number 3, society shall treat them as a spouse, लोकांना वाटलं पाहिजे की हे लग्नासारखे किंवा नवरा बायकोप्रमाणे राहत आहेत. आणि number 4, both must have resided in a share household at any point of time. आता शेअर हाऊसहोल्ड कलम 2S मध्ये दिलेला आहे. या चार गोष्टींची जर पूर्तता झाली तर ती महिला लग्न न करता सुद्धा पुरुष जोडीदाराविरुद्ध या कायद्याअंतर्गत अर्ज दाखल करू शकते, असा निकाल वेलुसामी खटल्यामध्ये 2010 साली सर्वोच्च न्यायालयाने दिला.
खरं बघायला गेलं तर आज आपण वकील संघटनेचे आणि वकील वर्गातील आपण सर्व बंधू भगिनी या ठिकाणी उपस्थित आहोत. हा विषय जो आहे तो खरा बघायला गेलं तर कायदा किंवा कायद्यातील प्रोव्हिजनशी संबंधित नसून प्रत्येकाचे विचार मांडण्याची वेळ आहे. कारण प्रलंबित न्यायालयीन प्रक्रिया हे बघायला गेलं तर मला माहिती आहे यशवंत भाऊंनी हा मला का विषय दिला असावा, कारण कामगार न्यायालयामध्ये जो वेळ लागतो किंवा कुठल्याही त्यांना वाटतं ना, कारण त्यांचं 90% काम कामगार न्यायालयातले, कधीतरी क्रिमिनल केस कुठली तरी कंपनी त्यांच्यावर दाखल करते म्हणून क्रिमिनल केस त्यांच्यावर कमी आहेत, पण कामगार न्यायालयात जो वेळ लागतो असं त्यांना वाटतं. त्यामुळे त्यांनी बरोबर आज माझ्या हातात माझ्या समोर तो विषय ठेवला. मी स्वतः सांगू इच्छितो, दिनांक 2 नोव्हेंबर 2022ला आपले जे सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश chief justice of India Chandrachud साहेब यांची निवड झाल्यानंतर मी त्यांना स्वतः एक अभिनंदनाचं पत्र पाठवलं माझ्यातर्फे आणि त्या पत्रामध्ये हा विषय घेतला होता. ते पत्र सुद्धा मी खरं आज मोबाईलवर ते प्रिंट आणलेलं नाही, पण माझ्याकडे ते आजही मोबाईलवर मी काढून ठेवलं, मगाशीच भाऊंना दाखवत होतो आणि ते पत्र पाठवल्यानंतर आज हा विषय आला. त्यांचं अभिनंदन केल्यानंतर कोविडच्या काळात ज्या पद्धतीने न्यायालयाने काम केलं ती कामाची व्यवस्था किंवा तेच काम पुढं का नाही चालू ठेवलं, हा प्रश्न मी त्यांना विचारला अभिनंदन केल्यानंतर. साधारण एवढ्या मोठ्या माणसाला किंवा सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना पत्र लिहिताना 4-5 पाणी नसावं म्हणून एका पानात 4 विषय मांडून विषय संपवला खरा, अजून त्यांचं उत्तर आलेलं नाही, आल्यानंतर बघू. त्याच्यामध्ये सुद्धा मी तीन तीन हेडिंग्स खाली हे विषय मांडले. प्रलंबित जी प्रक्रिया राहते त्याच्यामध्ये आपल्याला काय करता येईल, त्याच्यामध्ये आपण बघायला गेलो तर प्रलंबित न्यायालयीन प्रक्रियेमध्ये तीन लोक किंवा तीन संस्था जबाबदार असतात. पहिली ती खरंच न्यायव्यवस्था, दुसरे आपण वकील वर्ग आणि तिसरे पक्षकार. या तिन्ही संस्थांच्या बाबतीत किंवा या तिन्ही घटकांच्या बाबतीत बोलायला गेलं तर पहिली जी न्यायव्यवस्था आहे ती का व कशी जबाबदार, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आपण ज्या दिवशी तयारी दाखवतो ना त्या दिवशी कोर्ट म्हणतं नाही आज वेळ नाही, तारीख देऊन टाकतो. आणि ज्या दिवशी आपण तयारी दाखवत नाही त्या दिवशी नक्की कॉस्ट करतं. ही जी पद्धत आहे ही कुठेतरी बंद व्हायला पाहिजे. मला असं वाटतं की त्यासाठी सगळ्यात मोठी जबाबदार एक प्रोव्हिजन आहे कायद्यात आणि त्यासाठी दोन्ही सिनियर लॉयर सांगतील. मला त्याचं कारण माहीत नाही की ओपन कोर्टात जजमेंट डिलिव्हर करण्याची गरज काय, आणि ओपन कोर्टात जजमेंट डिलिव्हर करतात म्हणजे काय हो, बऱ्याच वेळेस चेंबरमध्ये करतात आणि ओपन कोर्टात येऊन फक्त सांगतात. मग तुम्ही कोर्ट चालू असताना जजमेंटची कामं कशाला करत असतात, आणि ज्या दिवशी वकील तयार असतो त्या दिवशी तारीख कशाला देतात. ह्या गोष्टी न्यायव्यवस्थेने बघितल्या पाहिजेत आणि ह्याच्यावर काहीतरी मार्ग काढला पाहिजे. हे मी त्या पत्रामध्ये सुचवलं आणि सिनियर लॉयर्स आहेत, संघटना आहे, यांनी सुद्धा हे वर उच्च न्यायालय सर्वोच्च न्यायालयाला कळवावं. ऑनलाईन सुविधा, माझं जे जजमेंट रिपोर्ट झालं मगाशी सरांनी सांगितलं, ती व्यवस्था पुढं का चालू ठेवली नाही मला हे आज काय समजत नाही. बरं, अशी व्यवस्था चालू ठेवल्यानंतर किती खर्च वाचतो, म्हणजे कोर्टाचा प्रिमायसेस, वकिलांचा वेळ सगळ्यात महत्त्वाचा, आणि त्यानंतर तुम्हाला ह्याच पर्टिक्युलर पिरियडमध्ये काम करायला पाहिजे अशी काही गरज नाही. अगदी 5 वाजता जरी एखाद्याला अपॉइंटमेंट दिली, जसं आजकाल आपण गुगल मीटवर आपण वेगवेगळ्या संस्थांचे जेव्हा आपण लॉकडाऊनमध्ये हे सगळं शिकलो, मग ते काही सहकार संस्था असू किंवा आपल्या वकील वर्गाचे सुद्धा, मी LLPAच्या संघटनेचा जेव्हा सदस्य म्हणून 6 वर्ष निवडून आलो त्यावेळेस त्यांच्यासुद्धा या 6 वर्षांनंतर पहिल्यांदा जे मीटिंग झाल्या, जनरल बॉडी मीटिंग असेल, ते ऑनलाईन झाल्या. त्यावेळेस टाईम आपल्याला यायचा की तुमची अपॉइंटमेंट बुक आहे गुगल मीटवर 5 वाजता आणि ते 5 वाजता चालू व्हायचं. मग ही पद्धत आज कोर्टामध्ये जर आपण लागू केली की 5 वाजता या अमुक अमुक मॅटरचं हिअरिंग, 6 वाजता या अमुक, तर आपण घरी बसून सुद्धा आर्ग्युमेंट करू शकतो. ह्या पद्धती मला वाटतं कोर्टामध्ये यायला पाहिजेत.